लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यासह देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असून शिर्डीत देखील विविध संघटनांनी तसेच मातंग समाज बांधवांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम तसेच अभिवादन करत जयंती साजरी केली. त्याचप्रमाणे समाजरक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच आरपीआयचे मातंग आघाडीचे जिल्हाप्रमुख रमेश वायदंडे यांनी राहाता येथून भव्य मोटरसायकल रॅली काढत शिर्डीत स्टँडिंग मिरवणूक ठेवत भव्य कार्यक्रम आयोजित करत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलंय. यावेळी शिर्डीतील नगर परिषद जवळील पाण्याच्या टाकीजवळ भव्य व्यासपीठावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलंय. तसेच आलेल्या मान्यवरांचे शाल देत सत्कार करण्यात आला. या सोहळ्यासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती राहणार होती. मात्र काही कारणास्तव येऊ न शकल्याने नामदार रामदास आठवले यांनी व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा देत हजेरी लावली व पुढील वर्षी नक्की उपस्थिती लावण्याचं आश्वासन दिलंय. याप्रसंगी महिलांनी देखील उपस्थिती लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष मंगेश त्रिभुवन, छोटे बापू उर्फ दत्ता कोते यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर डीजेच्या तालावर रमेश वायदंडे आणि उमेश वायदंडे यांना खांद्यावर घेत मित्रपरिवारानं मनमुराद नृत्याचा आनंद घेतलाय.
हे संपूर्ण महिनाभर अण्णाभाऊंची जयंती सगळ्या महाराष्ट्रात साजरी होते. रमेश भाऊ वायदंडे हे रिपब्लिकन पक्षाच्या मातंग आघाडीचे अहिल्यानगरचे अध्यक्ष आहे आणि त्यांनी तेवीस तारखेला अण्णाभाऊंचा जयंती उत्सव शिर्डीमध्ये ठेवलेला आहे. त्यामध्ये मोटारसायकल रॅली आहे, भव्य मिरवणूक आहे, जाहीर सभा आहे. अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे तो त्यांनी ठेवलेला आहे. मला त्याचं निमंत्रण मिळालं होतं, पण मी त्या दिवशी दुबईला चाललेलो आहे. दुबईला एक अवॉर्ड फंक्शन आहे, त्यामुळं मी जरी त्या ठिकाणी येत नसलो तरी या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा आहे. आपल्या समाजाला न्याय मिळू शकेल, त्यामुळे या कार्यक्रमाला मी जरी येत नसलो तरी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. पुढच्या वेळेला मात्र मी नक्की माझी डेट घेऊन जर कार्यक्रम ठेवला तर मी नक्की त्या ठिकाणी उपस्थित राहीन. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
आज प्रथम मी सर्वांचं फार फार आभारी आहे. रमेश भाऊ वायदंडे व त्यांचे मित्रमंडळ यांनी खूप प्रयत्न करून एवढा मोठा कार्यक्रम साजरा करायला केलेला आहे. आपले जे आहे साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे साहेब, त्यांच्या काव्याची त्याग, त्यांनी जो त्याग केला समाजासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, आपले महाराष्ट्र दैवत शिवाजी महाराज असो, हे लोकांनी खूप त्याग करून घडले आणि ते घडले म्हणून आज आपण सगळे सुरक्षित आहे. आज या कार्यक्रमाला आमचे दत्तूभाऊ कोते होते दोन वाजेपासून. दत्तूभाऊ आपण बघितले राहता बाजारा तळावर पूर्ण टोटल कार्यकर्ते होते आणि ही रॅली जवळजवळ तीन चार किलोमीटर लांबीची रॅली होती. ठीक आहे, वेळावेळी आता थोडे लोक कमी झाले कारण की सर्वांना काम असतात, पण चांगल्या प्रकारे त्यांचा खूप सक्सेसफुल कार्यक्रम झालेला आहे. याबद्दल मी रमेश भाऊंचं अभिनंदन करतो आणि अशी चळवळ कायम चालू राहू द्यावा. कोणत्याही गोष्टीला खचून न जाता समाज कार्य करावा आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून पाठिंबा द्यावा, कारण की ते जे करताय समाजासाठी करताय. आपण आपला पुरातन काळ पाहिला तर खूप वाईट परिस्थिती होती. आता ती सांगण्याची गरज नाही की काय काय कष्टातून आपल्या पूर्वजांना त्रास सहन करावा लागला, पण ह्या लोकांमुळे आपण सुर-, आज सुरक्षित आहे. आपल्याला म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला नोकरी असो, कोणत्याही असो, आपल्याला आरक्षण आहे. म्हणून आपण ह्या लोकांचा आदर करून त्यांनी काय कार्य केलेलं आहे त्या कार्याचा आपण थोडाफार घेतला पाहिजे. आपण ठीक आहे त्यांच्या सारखं एवढं मोठं कार्य करू शकत नाहीये, आपण सूर्यासारखा प्रकाश देऊ शकत नाहीये, पण एक मातीच्या दिव्यासारखं जळून आपण समाजाला थोडाफार प्रकाश देऊ शकते. त्याप्रमाणे मातीच्या दिव्याप्रमाणे रमेश भाऊ काम करत आहे. मी त्यांचा फार फार आभारी आहे. व्यासपीठावरून सगळं सर्व लोकांचं नाव मला माहित नाही, तरी मी दिलगिरी व्यक्त करतो, सगळ्यांचे नाव घेऊ शकत नाही. आणि कार्यक्रमाला सगळेजण आले, थांबले, त्याबद्दल आभारी आहे. मला सन्मान दिला त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
मी रमेश भाऊंच्या माध्यमातून सांगितलं, त्यांनी चांगला प्रयत्न केलेला आहे. त्यांच्याबरोबर असतील या शिर्डी शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ सोनवणे असतील, प्रत्येक सामाजिक कामात त्यांचं योगदान आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक मान्यवर असतील, तसेच मंगेश नाना त्रिभुवन माजी उपनगराध्यक्ष आहे, त्यांना विचारा ते नगरपालिकेत काम करत्या. अरे समाजाचं भूषण असलंच पाहिजे का नको? ताट मानेनं सांगता तिथं कॅटेगरीत प्रत्येकाला संधी मिळते. अरे जर मग मिळते तर आदर का नको? आणि अनेक त्यांचे किरण भाऊ.
सागर भाऊ असतील, अनेक मान्यवर आहे, मला एवढी माहिती नाही. मी शिर्डी शहरातला एक छोटा कार्यकर्ता आहे. मला सगळ्या कार्यक्रमात, सामाजिक कार्यक्रमात बोलवलं जातं, पण मी तिथंही केलं ना आज इथंही सांगतो, मातंग सकल मातंग समाजाला साईबाबांचरणी प्रार्थना करतो, सगळ्यांना आर्थिक सक्षम करो, प्रत्येक जण हा फोर व्हीलरमध्ये फिरो आणि समाजाला इतकं मोठं करो का सर्व समाज सारखा झाला पाहिजे, एवढी साईचरणी प्रार्थना करतो आणि जयंतीच्या निमित्ताने या सकल मातंग समाजाला खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. आज सकल मातंग समाज रमेश बाबू वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या जयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करतो. तसेच सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे आपल्या सर्व मातंग समाजातील माणसांना माहिती आहे. दीड दिवसाची शाळा शिकून रशियामध्ये पुतळा असलेलं एक साहित्याचा ठेवा त्यांनी तो समाजापुढे केलेला आहे. मला या निमित्तानं फक्त एवढंच सांगायचंय की प्रत्येक अबुजाच्या रक्तामध्ये कला आहे, गुण आहे, पण त्याला वाव मिळाली पाहिजे, त्याला रस्ता भेटला पाहिजे. जसं अण्णाभाऊ साठे दीड दिवसाची शाळा शिकून साहित्यिक झाले, लोकशाहीर झाले, भारतरत्न झाले, तसंच मी पण चार पा पाचवी पर्यंत शिक्षण करून शिर्डी शहराचा उपनगर अध्यक्ष झालो. हेच मला सांगायचंय की प्रत्येक अंबुजामध्ये कला आहे, त्याच्यामध्ये काहीतरी गुण आहे. वीर लहुजी वस्ताद साळवे हे दांडपट्टा, तलवार आणि त्यांचे साथी घेऊन उभे राहिले म्हणून पुण्यामध्ये महिलांची शाळा सुरू झाली आणि आज महिलांना सक्षम करण्यासाठी जे आज धडपड करताय ही इंग्रजांच्या काळामध्ये त्यावेळी लहुजी वस्ताद साळवेंनी केली. हे फक्त मागाच्या पोरामध्ये दम होता म्हणून ती शाळा चालली, नाहीतर बाकीच्यांनी ती शाळा चालू दिली नसती. मी या निमित्तानं प्रत्येकाला हेच सांगेल की आपल्या मुलाबाळांना शिक्षण द्या, स्थैर्य द्या, संघटित व्हा, एकत्र व्हा आणि आपला जो हक्क आहे, जो आपला अधिकार आहे तो मिळवण्यासाठी सर्वांनी एकजूट होऊन आणि समाजापुढे उभं राहा. हीच खऱ्या अर्थाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आपल्या सर्वांच्या वतीनं आदरांजली राहील. आणि मी पुन्हा एकदा या कार्य या सुंदर अशा कार्यक्रमाचे नियोजन केल्याबद्दल रमेश भाऊ वायदंडे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि आपणा सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.